आज शिवसेनेचा 58वा वर्धापन देशभरात अतिशय उत्साहात साजरा होताना पाहावयास मिळत आहे. आज गडहिंग्लजमध्ये देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने शहरातील येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना जिलेबी वाटून तोंड गोड करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर तालुका प्रमुख अजित खोत यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
जय महाराष्ट्र. आज शिवसेनेला आमच्या 58 वर्ष पूर्ण झाली. या आनंदाने आम्ही आज गडहिंग्लज तालुका व ग्रामीण गडहिंग्लजमधील सर्व तालुकाचे पदाधिकारी, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी आणि गडहिंग्लज शहरातील पदाधिकारी यांनी मिळून आज गडहिंग्लज शहरामध्ये गडहिंग्लजकरांचं तोंड गोड करण्यासाठी आज जिलेबी वाटप घेतलेला आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना 1966 साली स्थापन केली. ती आज तागायत धगधगती जशी मशाल आहे त्या पद्धतीने आम्हाला आज धगधगती ऊर्जा आम्हाला बाळासाहेबांनी दिलेली आहे. आज 58 वर्ष पूर्ण झाली. आनंदाच्या याच्यामध्ये आम्ही आज जिलेबी वाटप केलेलं आहे. या जिल्हा प्रमुख सुनील चित्रे यांच्या आदेशाने आज या तालुक्यामध्ये लोकांचं तोंड गोड करण्यासाठी सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले आणि तसेच या सर्व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना व तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व ग्रामस्थांना आम्ही शिवसेनेच्या वतीनं वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
58 वर्षातील शिवसेनेची वाटचाल कशी होती?
शिवसेनेची वाटचाल ही खडतरच आहे कायम. जशी शिवसेनेत बंडखोरीचं एक मोठं षडयंत्र चालू होतं, त्यातून सुद्धा ह्या झालेल्या लोकसभेमध्ये उद्धव साहेबांच्यावर विश्वास ठेवून मतदारांनी जे खासदारांची संख्या निवडून दिली, याच्यावरून शिवसेना कुठेही खचली नाही. शिवसेना अतिशय ताकदीनं परत उभारी घेत आहे. हे एक उदाहरण म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही त्या पद्धतीनं. म्हणून आम्ही आज तोंडगोड करतोय मतदारांचं की येणाऱ्या विधानसभेला सुद्धा असंच भरघोस मताने आम्हाला आमचे आमदार निवडून देऊन परत उद्धव साहेबांना मुख्यमंत्री पदावर बसवण्याचं बळ देऊ देत, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.